संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, मानवाला माणूस म्हणून जगण्याचा ज्यांनी हक्क दिला असे विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना स्मरण करून आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, प्रमुख अतिथी, सर्व सन्माननीय मंच, या ठिकाणी मला नवनियुक्त शिक्षण सेवकाच्या वतीने जी बोलण्याची आयोजकांनी संयोजकांनी संधी दिली त्याबद्दल मी आमचे आपले मनापासून आभार व्यक्त करतो. सर, आम्ही या ठिकाणी मार्च दोन हजार चोवीसला गोंदिया जिल्ह्यामध्ये शिक्षक म्हणून या ठिकाणी रुजू झालो. आम्ही खूप संघर्ष करून खूप कष्टातून या ठिकाणी शिक्षण प्रक्रियेमध्ये सहभागी झालो आहे. परंतु सर, कोणतंही काम करत असताना एक चांगलं जोपर्यंत मोटिवेशन आपल्याला मिळत नाही तोपर्यंत आपण कोणत्याही क्षेत्रात चांगलं काम करू शकत नाही. शिक्षक हे एक असा घटक आहे सर की जो प्रतिकूल परिस्थितीमध्ये विद्यार्थ्यांना घडवण्याचं काम करतो. इथे गोंदिया जिल्ह्यामध्ये शिकणारा प्रत्येक आणि प्रत्येक विद्यार्थी जो इथचा बहुजन वर्ग आहे, जो इथचा शोषित वर्ग आहे, जो इथचा काबाड कष्ट करणारा वर्ग आहे, या सर्व मुलांना आम्ही काबाड कष्ट करणाऱ्याचे मुलं या ठिकाणी ज्ञानदान काम ज्ञानदान देण्याचं काम करत आहे सर. जर आमचा एक मुद्दा आहे की शिक्षण सेवक मानधनाच्या संदर्भात सन्माननीय मंचावर उपस्थित असलेल्या सर्व पदाधिकाऱ्यांनी या शिक्षण सेवकाच्या संदर्भात आणि मानधनाच्या संदर्भात आपण वाटेल ते प्रयत्न करावं अशी मी आपणाला विनंती करतो सर. शिक्षण क्षेत्रामध्ये गोंदिया जिल्ह्याचं नाव या शिक्षण क्षेत्रामध्ये उत्तुंग भरारी घेईल एवढं काम आम्ही या ठिकाणी करतोय सर. जवळपास कितीतरी आम्ही शिक्षक बांधव, जवळपास चारशेच्या जवळपास शिक्षक बांधव या ठिकाणी शिक्षक या पदावर रुजू झालो आहे सर. शिक्षण सेवक म्हणायला मला पण थोडा कुठेतरी माझ्या मनातून जेव्हा शब्द निघतोय शिक्षण सेवक, आम्ही शिक्षण सेवक नाही तर आम्ही शिक्षक आहोत सर. हिची पिढी घडवण्याचं काम आम्ही या ठिकाणी करणार आहे सर. इथं काबाड कष्ट करणारा जो शेतकरी आहे, इथं काबाड कष्ट करणारा जो मजूर वर्ग आहे, यांच्या मुलांना शिक्षण देण्याचं काम आम्ही करतोय सर. आम्ही मोठ्या हिमतीने, मोठ्या परिश्रमाने इथपर्यंत आलेलो आहे सर. आणि इथचा मुलगा, गोंदिया जिल्ह्यामध्ये शिकणारा, प्राथमिक शाळेमध्ये शिकणारा मुलगा या जगाच्या व्यासपीठावर आपलं नाव करून ठेवणार एवढं काम तो त्याच्या हाताने घडवण्याचं काम आम्ही सर्व शिक्षक वृंद या ठिकाणी करतोय सर. म्हणजे गोंदिया जिल्हा परिषद मध्ये जॉईन झालेला किंवा या महाराष्ट्रामध्ये जॉईन झालेला प्रत्येक शिक्षण सेवक हा एवढा खडतर प्रवास करून आलेला आहे सर, एवढा नॉलेजेबल आहे सर. या शिक्षण संस्थेला, या शिक्षण प्रक्रियेला एक नवं वळण देण्याचं काम इथचा शिक्षण सेवक करणार आहे सर. आम्ही उच्च गुण उच्च पदवीधारक आहोत सर. विविध प्रकारचे शिक्षण प्रक्रियेतून विविध प्रकारचं नॉलेज घेऊन इथपर्यंत आलेलो आहे सर. आणि जर आम्हाला जर एक चांगलं मोटिवेशन असेल तर आम्ही एक चांगला विद्यार्थी घडवण्याचं काम करेल सर. मी आपल्याला शब्द देतो, की संच मान्यतेच्या संदर्भात जो प्रश्न या ठिकाणी उपस्थित केला की प्रत्येक शाळाची संच मान्यता वीस असेल, तीस असेल, बारा असेल, पंधरा असेल, त्यांना जर संख्या असेल शाळेची तर त्या प्रत्येक संख्येवर शून्य लावण्याचं काम माझा इथं नवनियुक्त शिक्षक करणार आहे सर. आम्ही या ठिकाणी एक असं विद्यापीठ तयार करणार शिक्षणाच्या माध्यमातून की गोंदिया जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्र राज्यामध्ये जो शिक्षण घेणारा विद्यार्थी आहे, जो जगाच्या पाठीवर आपल्या देशाचं नाव कोरल्याशिवाय राहणार नाही, हे शब्द मी या ठिकाणी देतोय सर. नवनियुक्त शिक्षण शिक्षण सेवकाच्या संदर्भात एकच सांगतोय सर की मैं कतरा हूं और दरिया से जंग करता हूं. नवनियुक्त शिक्षण सेवकाच्या संदर्भात एकच सांगतोय सर की मैं कतरा हूं और दरिया से जंग करता हूं, मुझे बचाने की जिम्मेदारी आप सब लोगों की है. और दुआ करो कि सलामत रहे मेरी हिम्मत, यानी सब शिक्षण सेवकों की दुआ करो कि सलामत रहे मेरी हिम्मत. ये जिला परिषद के शिक्षक कहीं आंधियों पे भारी है, कहीं आंधियों पे भारी है. म्हणजे जिल्हा परिषदचा शिक्षण सर एक क्रांती घडवणारा घटक आहे सर. एक क्रांती घडवणारा रक्त फक्त जिल्हा परिषद शिक्षकामध्ये आहे सर. आणि ते क्रांती घडवण्यासाठी आम्ही या ठिकाणी जिल्हा परिषद शाळेवर सर रात्रंदिवस त्या ठिकाणी राबण्याचं काम करतोय सर. हे जे चारशे नवनियुक्त शिक्षक आहेत किंवा जे आमचे सिनियर लोक आहेत, हे खूप प्रामाणिकपणे या ठिकाणी पिढी घडवण्याचं काम करत आहे. आणि ही पिढी घडवत असताना हिचा प्रत्येक आणि प्रत्येक घटक या देशाच्या विकासामध्ये प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या काम करतोय असं या ठिकाणी मी आपल्याला आश्वस्त करू इच्छितो सर. म्हणजेच आमचं मनोधैर्य खूप आहे सर. म्हणजेच मी वाघही मारतो बस मोक्यात आला पाहिजे सर. मी वाघही मारतो बस मोक्यात आला पाहिजे सर. गर्व जातीपातीचा जरा नंतर करूया यारो. म्हणजे शिक्षण सेवक काय हे सांगतोय सर मी की आम्ही वाघही मारतो बस मोक्यात आला पाहिजे. आम्ही वाघही मारतो बस मोक्यात आला पाहिजे, एवढा विश्वास फक्त बोक्यात आला पाहिजे. आम्ही वाघही मारतो बस मोक्यात आला पाहिजे, एवढा विश्वास फक्त बोक्यात आला पाहिजे. अरे गर्व जातीपातीचा जरा नंतर करूया यारो, आधी शाळेचा विकास हा डोक्यात आला पाहिजे. आणि तो शाळेचा विकास आम्ही डोक्यात घेऊन या जगाच्या पाठीवर आमचं नाव आणि या देशाचं नाव, या शाळेचं नाव हे नोंदवण्याचं काम करू. आणि शिक्षण सेवकाच्या संदर्भात आपण जे आपल्याला प्रयत्न करता येईल ते आपण प्रयत्न करावं, हे एवढं सांगून मी माझ्या शब्दाला विराम देतो आणि मला इथं बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी आपले आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.